हॅलो,
नमस्कार सर.
हा नमस्कार
सर. थोडंसं विचारायचं होतं भीमाबाई होळकर यांच्याबद्दल. कारण कारण कसं आहे, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांना आद्य महिला क्रांतिकारक म्हटलं जातं. भीमाबाई होळकर यांचाही इतिहास पराक्रमी आहे, कारण त्यांचा अगोदरचा इतिहास आहे. काय सांगता येईल, आद्य महिला क्रांतिकारक कोण होते आणि भीमाबाई होळकर यांचा इतिहास?
असं झालंय, भारतामध्ये अनेक आपल्या महापुरुषांचा, महान महिलांचा इतिहास गाडून टाकलेला आहे. त्यातल्याच अत्यंत दुर्दैवी त्या अर्थाने महिला म्हणजे भीमाबाई होळकर. या आद्य स्वातंत्र्य सेनानी यशवंतराव होळकर यांच्या कन्या. त्या सतराशे सत्त्याण्णव मध्ये पुण्यात जन्म झाला. त्यांच्या आईचं नाव लालाबाई. दुर्दैव असं की त्यामध्ये बाजीराव पेशवा आणि दौलतराव शिंदे यांनी सत्ता लालसेमुळे मल्हारराव होळकर यांचा, म्हणजे मल्हारराव होळकर दुसरे, म्हणजे पुतणे, मल्हारराव होळकरांचे पुतणे, पण त्याचं नाव मल्हारराव होळकरच होतं, त्यांचा पुण्यामध्ये खून केला. आणि त्यांचे वडील जे होताबाईचे यशवंतराव आणि यांच्या जीवावर शिंदे उठल्यामुळं उभयतांना पुण्यातून सटकून जावं लागलं. पण शिंदेचा सूड असा की त्यांनी नवजात नव्याने जन्म झालेल्या भीमाबाई आणि आई लालाबाईंना कैदेत टाकलं. तब्बल सहा वर्ष त्या कैदेत राहिल्या मायलेकी. या दौलतराव शिंदेला किंवा दुसऱ्या बाजीरावाला कसलीही दया आली नाही. शेवटी यशवंतरावांनी युद्ध केलं. हडपसरचं युद्ध प्रसिद्ध आहे. हडपसरच्या युद्धात शिंदे आणि पेशव्यांचा दणदणीत पराभव केला आणि भीमाबाई आणि त्यांची आई लालाबाईला सोडवलं कैदेतनं. परंतु यशवंतराव पुरोगामी एवढे की त्यांनी भीमाबाईला शिकवलं, लष्करी प्रशिक्षणही दिलं. आणि ज्या काळात महिलांना गोशात राहावं लागायचं, शिक्षणाचा गंधही नव्हता, त्या काळात त्यांना शिक्षण दिलं, लढवया बनवलं. आणि एवढंच नाही, त्यांना अश्वपरीक्षण, घोड्यांचं परीक्षण करणार लढाईसाठी योग्य घोड्यांचं, त्यात सुद्धा त्यांना प्रशिक्षित केलं. आणि यशवंतराव होळकर ब्रिटिशांशी लढत होते, एकामागून एक अठरा युद्ध केली, त्यांना पराजित केलं. आणि ज्या वेळेस यशवंतरावांनी एक लक्ष घोडेस्वारांचं सैन्य उभारायची तयारी केली ब्रिटिशांशी लढण्यासाठी, त्यावेळेस भीमाबाईंनी त्या घोड्यांची निवड करण्यासाठी दिवस रात्र आपला दिला.
त्यांचं लग्न झालं गोविंदराव बुळे नावाच्या संस्थानिकाशी पेटलवाडच्या, परंतु दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला त्यांचा मृत्यू झाला या विधवा झाल्या. तरी सुद्धा यशवंतरावांनी त्या विधवा आहेत किंवा त्यांनी सतीला जायला पाहिजे वगैरे कसलाही आग्रह न धरता त्यांना पुन्हा आपल्या बरोबर घेतलं आणि त्यांच्यावर जबाबदाऱ्या दिल्या लष्कराच्या. दुर्दैवाने यशवंतराव होळकरांचा मेंदूत गाठ झाल्यामुळं अठराशे अकरा साली मृत्यू झाला बानपुरा येथं. आणि भीमाबाईंना मग शेवटी त्यांचा जो अजून धाकटा भाऊ होता भीमाबाईंचा, तिसरा मल्हारराव, आणि आई सावत्र आई म्हणजे महाराणी तुळसाबाई यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी यशवंतरावांचं काम पुढे चालूच ठेवलं. आणि इंग्रज प्रयत्नच होते की इंदोरचं संस्थान कसं जप्त करता येईल, परंतु इंग्रजांनी त्यांच्याशी होळकरांशी युद्ध सुरू केलं. त्या युद्धामध्ये त्यांनी काय केलं, महाराणी तुळसाबाईचा तर खूनच केला अठराशे सतरा साली, आणि नंतर थॉमस हिस्लॉप आणि माल्कम यांच्या नेतृत्वाखाली सैन्य पाठवलं. तर महिदपूर याचं फार भीषण युद्ध झालं आणि भीमाबाईंनी या युद्धात नेतृत्व केलं, घोडदळाचं नेतृत्व त्यांनी केलं. युद्ध झालं, ऐनवेळेस फितुरी झाली. त्यांचा गफूर खान नावाचा सेनापती होता, तो ऐनवेळेस युद्धभूमी सोडून पळून गेला. त्यामुळे हाता तोंडाशी आलेला विजय निसटला. मग यानंतर काय झालं की होळकरांना इंग्रजांशी तह करावा लागला, परंतु भीमाबाई मात्र शरण गेल्या नाही. त्या तीन हजार पेंढारी घोडदळानिशी निसटल्या आणि इंग्रजांशी अरण्यवासी होऊन गनिमी काव्याने त्यांच्यावर हल्ले सुरू केले. इंग्रजांचे खजिने लुटले, त्यांचे तळ उद्ध्वस्त केले आणि मार्च अठराशे अठरा साली खुद्द माल्कम, जो जॉन माल्कम जो फार मोठा ब्रिटिशांचा सेनापती होता, त्याच्या सैन्यावर अचानक हल्ला करून असं झोडपलं की माल्कमच पळून गेला. आणि मग इंग्रजांच्या लक्षात आलं की ही काय अशी काही जिंकली जाणार नाही, हारणार नाही आणि ही बापासारखीच लढते आपल्याशी. मग त्यांनी काय केलं, त्यांच्या पुन्हा फितुरीचा आश्रय घेतला, त्यांच्या सैन्यामध्ये फितुरी सुरू केली. त्यामुळे सैन्य कमी उरलं भीमाबाईकडं, परंतु त्यांचा लढा थांबला नाही.
त्या लढत राहिल्या आणि रानोबा अक्षरशः भटकावं लागलं. संस्थानिकांना ते बंड करा म्हणून त्या पत्र पाठवत राहिल्या वडिलांसारख्या, परंतु सगळे संस्थानिक ब्रिटिशांचे गुलाम झालेले होते, त्यांना ऐशोरामाची सवय लागलेली होती, त्यामुळे त्यांना त्या स्वातंत्र्य युद्धामध्ये कोणीही सकारात्मक प्रतिसाद दिला नाही. आणि मालकम मात्र पिसाळून, कारण पळून जावं लागलं ना त्याला, माग काढत राहिला. आणि शेवटी धारजवळ धारजवळ मुक्काम असताना ती खबर मिळाली आणि मग त्यांचा जो एक पेंढारी होता रोशन खान नावाचा, त्याने गद्दारी केली आणि मग विल्यम केर नावाच्या एका ब्रिटिश अधिकाऱ्याच्या अचानक हल्ला केला, घेरा पडला. आणि यावेळेस असं झालं की एकाही सैनिकांनी शस्त्र उचललं नाही, कारण सारे फितूर झालेले होते. भीमाबाई कैद झाल्या. जवळपास अडीच वर्ष सातत्याने त्यांनी ब्रिटिशांशी लढा दिला आणि कैद झाल्यानंतर अठराशे अठ्ठावन्न म्हणजे जो स्वातंत्र्य लढा अठराशे सत्तावन्न सुरू झाला तोपर्यंत त्या कैदेत होता. त्या कैदेत जन्म आणि कैदेत मृत्यू असं त्यांचं दुर्दैव. आणि बारा वर्ष तर विसरूनच गेली या आद्य स्वातंत्र्य सेनानीला. आता झाशीची राणी जिला आद्य स्वातंत्र्य महिला सेनानीचा सन्मान मिळतो, आपल्या महिलांबद्दल आदरच असतो, तो काही आदराचा प्रश्न नाहीये. प्रश्न असा आहे की पहिले कोण आहे. आणि झाशीची राणी लढली आपलं स्वतःच्या संस्थानासाठी. दत्तक विधान जर ब्रिटिशांनी मान्य केलं असतं तर झाशीच्या राणीने तलवार उपसली नसती. परंतु भीमाबाई समोर असलं कसलंही आमिष नव्हतं. ते ती लढली होळकर संस्थानासाठी नाही, ते स्वतंत्र होतं. ती लढली देशासाठी लढली, ब्रिटिशांच्या विरुद्ध लढली आणि शेवटपर्यंत ब्रिटिशांच्या विरोधात राहिली. मग ही जी आद्य स्वातंत्र्य सेनानी असलेली महिला आहे ती मात्र भारतात माहीत नसावी आणि जी दुय्यम आहे फारसं कर्तृत्व नाही अशा झाशीच्या राणीला मात्र डोक्यावर घ्यावं, नाटकं लिहावी, चित्रपट काढावे, हे जो प्रकार भारतामध्ये घडतो आणि जे खरे हिरो आहेत ज्याला आपण रिअल आयडॉल्स म्हणू, इंडियन आयडॉल्स, त्यांना मात्र पण अंधारात टाकतो. ही आपली सुद्धा चूक आहे, गंभीर चूक आहे. सर्वांनी भीमाबाईंच्या बद्दल प्रचंड आदर दाखवला पाहिजे. आद्य महिला स्वातंत्र्य सेनानी म्हणून त्यांना त्यांचं स्थान दिलं पाहिजे. आणि त्यांचं जे एक महिला असून ज्या काळामध्ये अठराव्या शतकात आपल्याला माहितच आहे की महिलांचं स्थान काय होतं जगामध्ये, जगामध्ये भारतात तर वाईटच होतं, जगातही वाईट होतं. अशा स्थितीत यशवंतराव होळकरांनाही आपण सलाम केला पाहिजे की त्यांनी आपल्या मुलीला एका योद्ध्यासारखी, वीरासारखी वाढवली आणि तिने अगदी पती निधन होऊनही कसलंही दुःख करत न बसता स्वातंत्र्य युद्धामध्ये भाग घेतला आणि शेवटपर्यंत लढत राहिली त्या महिलेला माझाही सलाम, सगळ्यांचा आपण सलाम करूयात आणि आपला इतिहास पुन्हा एकदा दुरुस्त करण्याची आवश्यकता आहे, एवढं मी सांगेन.
हम्म. हम्म. खरंय सर, जो इतिहास अंधार जो इतिहास अंधारात आहे तो लोकांपर्यंत पोहोचला गेला पाहिजे.
तर थोडक्यात हा.
खरे हिरो अंधारात राहतात. त्यामुळे आपण भीमाबाई होळकर यांच्या प्रत्येक लढायांबद्दल, प्रत्येक पराक्रमाबद्दल पुढच्या episode मध्ये बोलत राहू, त्यावर चर्चा करत राहू आणि पराक्रमी इतिहास लोकांपर्यंत पोहोचवत राहू. खूप खूप धन्यवाद सर.